नाही.
मुख्यमंत्री म्हणून आज कोणतरी अशा पद्धतीने धंदे करतात, पर्सेंटेज घेऊन विकता, लाज जरासा.
तुमच्यापेक्षा शेण खाणारा लोक कोणीच नसेल नांदेडमध्ये. चला पुढे गेला.
हा, मागासलेला जिल्हा आहे आमचा.
जिल्हाधिकारी, ऐकू नाही तुला आवाज यांचे आता यांचा म्यूट ऑन करा.
त्या अरे तुला जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याला विकायला पाठवलं का तुम्हाला?
चला पुढे बोला.
विकायला पाठवलं का तुम्हाला? निधी विकायसाठी पाठवलं काय?
चला पुढे बोला जिल्हाधिकारी.
हा,
अ, या या-
हिंमत आहे इकडे जिल्ह्यामध्ये या ना.
जिल्हाधिकारी, आता माझ्या परवानगीशिवाय कोणताही म्यूट चालू करू नये.
काय ऑनलाईन घेता मिटिंग सहा सहा महिन्यानंतर? अरे हिंमत असेल तर या जिल्ह्यामध्ये.
चला पुढं.
हा, हिंमत असेल तर जिल्ह्यात येऊन बोला.
अरे, तुझ्या घरी येईल.
ऑनलाईन काय मिटिंग घेता?
काय बोलतो?
हा, सहा सहा महिने झाले मिटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
पुढे यायचं मला माहित आहे.
हा, शेण खायला खूप ठिकाण आहेत ना, हेच पाहिजे का?
अरे, शेण खाणारा तू असल, तू शेण खाणारा असेल, आम्ही शेण खाणार नाहीये.
हा जिल्हा पाहिजे का? हिंगोली जिल्हा? हा, हा. पर्सेंटेज घेणाऱ्याच्या.
हो हो हो, मला सर्व माहित आहे.
हा, हा.
जिल्हाधिकारी, तुम्हाला आवाज येतो का?
ते दलाल नेमलेत ना, दलाल बुटानं
सर,
तिकडे आवाज बंद करा.
हाणतो आज कामाचं. हा, जेवढे दलाल नेमलेत ना तेवढे बुटानं मारतो आज.
त्यांना परवानगी नाही आता बोलण्याची. चला पुढं.
चला तर जिल्हा वार्षिक योजनेच्या चोवीस पंचवीसचा जो आराखडा आहे सर आपला, तो आता आपल्याला यावर्षीची जी काही मर्यादा आहे ती एकशे सदुसष्ट कोटीची आपल्याला दिलेली होती.
हा.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी जी मर्यादा
नाही कलेक्टर साहेब, मागच्या वर्षीचा हिशोब द्या मला. मागच्या वर्षीच काय केलं?
जिल्हाधिकारी, तुम्ही पुढे चला. आणि ते माझ्या मला विचारल्याशिवाय कोणाचाही आवाज चालू करू नये. मी मीटिंगचा अध्यक्ष आहे.
हा, असा आवाज दाबतो का?
तुम्ही त्याला डायरेक्शन द्या.
हा, आवाज आवाज असा दाबू शकत नाही, तुम्हाला सांगतो.
अरे, मला सर्व माहित आहे.
हा, सन्माननीय सर. अरे काय माहित आहे? काय माहित आहे तुला?
काय माहित आहे?
हा, ये ना इकडं मग.
सर्व माहित आहे मला.
ये ये इकडे जिल्ह्यामध्ये ये. तिथून लांबून बसून काय बोलतो तू?
अरे, तुझ्या घरी येतो.
हा, अरे तुझ्या काय भाऊ.
अरे, तुझ्या घरी येतो, बोल. नांदेडला कधी येऊ? हे शिकवायची गरज नाही. हे दबाव दुसऱ्याला टाका, माझा टा- चालणार नाही. चला जिल्हाधिकारी, मीटिंग पुढे चालू करा. आता मला विचारल्याशिवाय कोणाला चालू करायचं नाही. जे सन्माननीय सदस्य बोलतील त्यांनी हात वर करायचा, मी त्याला बोलण्याची परवानगी देईल. चला, सुरू करा.
अ, नियोजन विभागाचा तर ते चोवीस पंचवीसचा जो आराखडा होता तो आपल्याला एकशे सदुसष्ट कोटी आपल्याला मान्य झाले होते आणि अ, त्याच्यामध्ये एकशे शेहेचाळीस कोटी मागच्या वर्षी होता आपला आणि.